नमस्कार, 87 न्यूजमध्ये आपलं सरचं स्वागत. मी राहुल उनवणे. बातमी आहे दत्त जयंतीनिमित्त. दत्त जयंतीनिमित्त चांदोरी दत्त मंदिरामध्ये 300 वर्षाची धार्मिक परंपरा कायम. या परंपरेनुसार चांदोरीमध्ये दर दत्त जयंतीला, प्रत्येक वर्षी दत्त जयंतीला सालाबाजप्रमाणे याही महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं होतं. महाप्रसादामध्ये मेनू म्हणून कढी, भात, शिरा, लापशी असा एक मेनू ठरलेला असतो व पंचकोशीतील सर्व ग्रामस्थ नागरिक या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात व भगवान दत्ताची मनोभावी पूजा करून प्रसाद घेतात व महाप्रसादाचाही लाभ घेतात. ग्रामस्थांच्या मते सांगण्यात येते की ही परंपरा 300 वर्षाच्याही पलीकडची असावी व सालाबाजप्रमाणे ही अजूनही आपल्या गावामध्ये कार्यरत आहे आणि ही पुढे तशीच चालत राहील अशी अपेक्षा व्यक्त केली व हा प्रसाद घेत असताना मनातील आपल्या भावनाही त्यांनी व्यक्त केल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं चैतन्य व आनंद बघून खूप मनाला प्रसन्न वाटत होते. आपल्या मंदिराचे सेवेकरी श्री संतोष शिंदे तसेच बाळासाहेब शिंदे व सहकारी यांच्या मते ही परंपरा त्यांच्या वडिलांच्या वडील म्हणजे त्यांच्या पूर्वजांपासून ही परंपरा चालू आहे व ही परंपरा अशीच कायम आम्हीही चालू ठेवू व यानंतर आमचे मुलंही चालू ठेवतील व अशीच भगवान श्री दत्ताची आम्ही सेवा करत राहू व गावाला एक नवीन सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, शैक्षणिक व समृद्धी भरभराटीचं आयुष्य मिळो अशी आम्ही दत्ताचरणी प्रार्थना करू व आमचं गाव सुखी, समृद्धी व आनंदी राहो अशी प्रार्थना आम्ही करत असतो. अनेक भाविक येथे येऊन दत्त जयंतीला आवर्जून दर्शन घेतात, महाप्रसाद घेतात व आनंदही त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो. धन्यवाद. 87 न्यूज, नाशिक, निफाड, राहुल उनवणे.